आलोय आम्ही इथं. आता मला माहिती नाहीये किती मला बोलता येईल आणि किती व्हिडिओ घेता येईल. सो चला आता पुढे जाऊन बघूयात. बा आजोबा तिकडं बघा,
रंगलेले दिसतायत का?
वहिनी म्हणलं का तुम्हाला सगळं झालं.
कशी झाली यात्रा तुमची? चालू कशी झाली?
चालू चांगली झाली.
झाली ना? चला चालली ना?
चालली आता.
काय काय घेतलं?
गुलाल खोबरं उधळायला.
तुमच्या आशीर्वादाने नक्की जाणार.
यात्रेमध्ये आपला सत्कार होणे खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे. आई डॅडींना पण खूप भारी वाटलं, सगळ्यांना छान वाटलं. नंतर मग काय आम्ही दर्शन घ्यायला निघालो. तर तुम्ही पण बघा आणि गुलाल खोबरं बघा कशी उधळतीये.
गाडी सारखं सारखं
माझं लगेच जाते ते.
सुळकोबा होय बाबू काका, सुळकोबा
आता बघा की
सुळकोबा नाही तिकडं आळजापूर आहे बाई.
तिकडे सोडतो, इकडे नाही.
तिकडच्या साईडला.
आपण मांजरवाडी साईडला की आपण आता आली का आळजापूर बिगवी, इथं खाली बिगवी आली टाकतो बिगवी.
हा बरोबर बरोबर. हम्म.
काय बरं आहे का? आहे की. नाही, ही नैवेद्य खाली ठेवायला पाहिजे का नाही वहिनी?
काय?
खाली नैवेद्य ठेवायला पाहिजे, देवावर नैवेद्य ठेवतात.
हा तेच ना.
टाक टाक आठ दिवसात ते ब्लॉक टाकायचे याला.
तर आता आमचं छानसं असं दर्शन झालं आणि आता आम्ही परत, आता काय गुलाल खोबरं उधळायचंय का परत एकदा?
झालं उधळून आता, आता जायचं घरी, आता गाडीकडे जायचं.
झालं उधळून. हम्म. हा आता गाडीकडे जायचंय. चला आता तिकडे जाऊन बघूयात. आता इथे मला जेवढा ब्लॉग करता येईल तेवढा मी करते.
आता एक रुपया आहे का तुझ्याकडे? एक रुपया पण नाही.
कॅशियर बोलते सबको कोलते. <laughs> होय कॅशियर बोलते सबको कोलते.
फक्त सांभाळायला देतात ते,
अरे देवा, हे कोणाचं? हे काय आहे? काय आहे?
खर्चायला सगळे घेतात, सांभाळायला देतात फक्त.
हे ना हे होय, हे जर गायब केलं ना किती गावतील? लाखभर रुपये गावतील.
सांभाळायला
<laughs> वर गावतील.
काही संबंध.
होय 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 किती?
तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद.
हो हो तर तर तुम्ही तर जास्त.
मला हलवलं तरी निघायचं नाही.
होय किती?
नाही नाही, ऐका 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 ना, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद.
ऐक ऐक ऐक, हो ऐक ना,
ते कुठला दिलीप मोहोळ.
हे बघा आमच्याकडं मोठा कॅशियर. हे बघा, हे कशासाठी? इसलिए तर बोलते ना कॅशियर भाई. होय कॅशियर भाई. नाही आता लक्ष नाही देणार माझ्याकडे. होय
डिस्को ते नाही बँडवाला
नाही.
घेतेस का आता?
खेळणी घ्यायच्यात का?
भांडी कोंडी घेऊन दे मला, चल. महत्वाच्या कामाला बसली. होय मावशी,
अजून देवाचा निवड जायचं आधी त्या वाढाय मागायचं.
होय अगं महत्वाच्या कामाला बसलीये.
बोल की.
रील बनवून टाक मावशीची.
बघा आमची मामी साधी आठवण पण काढली नाही माझी. यात्रेला ये म्हणून फोन पण नाही केला.
पण आता तू तेवढ्यासाठी परत येणार आहेस का?
हा नुसतं बोलवायचं आणि मी सगळ्यांना सांगायचं या यात्रेला आणि या यात्रेला.
नसतं बोलवायचं. हा? अगं ते भांडतात सारखं म्हणून म्हणलं मी एकटीच जाते असं म्हणलं.
अरे देवा, आजोबा बघा तुम्ही व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कळेल आजी काय म्हणते तुम्हाला. होय आजी, तब्येत बरी आहे ना बाकी? कसे दिसतात ते सगळे? सगळे दिसतात का हो. आमची मावशी इकडे, मम्मी मम्मी साईडला चालली. मम्मी ये ना साईडला तू. अरे मी तुम्हाला काय आता एवढी माणसं जरा माझा हात लांब करावा लागतोय मला.
अरे मी रोजच व्हिडिओ मध्ये असते, आता सवय झाली.
आमची मावशी सारखी मला ओरडते, तू कशी पण घेते मला, कशी पण घेते. मी कशी पण घेते का तिला?
छान घेते उलट, छान मावशी दिसली की फोटो काढते.
ती ती ओरडते नुसती.
मावशीचा मेकअप आहे का झोपत न उठले बघत पण नाही.
कशाला तुला मेकअप पाहिजे? एवढी चांगली दिसते तू, सुंदर दिसते. हा काकांनी तुला उगीच पसंत केलंय का?
काय का आगाव बोलायची बघ की आता.
मावशी हो सरळ आहे.
सरळ आहे का बघ.
मावशी मला यात्रेत काय घेऊन जाणार आहे?
हम्म काय पाहिजे तुला? जिलेबी दे, तुला आवडते.
काय जिलेबी नको, भांडी कुंडी.
बर चल.
<laughs> मम्मी मावशी मला भांडी कुंडी घेऊन जाणार आहे.
म्हणलं जिलेबी देते तर म्हणते भांडी कुंडी दे मला.
नको जिलेबी मला, जिलेबी लाईक जिलेबी आता मम्मी घेणार आहे.
मी घेते.
वेगळं घेतो काहीतरी चांगलं घे.
चांगलं घेऊ, काय घेऊ? मी अंजीर अंजीर आणल्या तीच खा मग.
ती पहिली दे, पहिली मला दे.
चल दे.
आली का?
एवढं लेट का म्हणाला? नाही तुला तुला नाही म्हणली.
अरे देवा, गुड आफ्टरनून,
सायली, ए सायली, ऐकते की तू?
Good afternoon.
काढ तुझ्या बरोबर.
आजी यात्रा,
येत.
आजी आजी आजारी आमची, घसा बसलाय चांगला. काय खाल्लं थंड?
काय थंड नाही, काय खाल्लं, हवेनं घसा बसलाय.
काय तेलकट खाल्लं? हा हवाने बसलाय वे.
हम्म.
हम्म तुम्हाला सांगितलं नाही काय घेऊन यायचंय काय नाही यात्रेसाठी? हा <laughs> अरे तू यात्रेला आलाय, तुला लाज काय हाय का?
काय नाही सांगितलं.
हाय का काहीतरी? हाय का? हाय का? हात का झाला ठेवतोयस? तुला लाज आहे का? उठ उठ, चल खायला जायला, चल खायला. क्लासमेट क्लासमेट सांगा फ्रेंड्स. घेतला का खायला?
बरं आहे का? बरं आहे का? अजून एक अर्धा काढ.
सत्यजीत इकडे बघ.
खुश का? खुश का?
तसंच आहे, आम्हाला पण तसंच आहे.
आमचे छोटे काका, हे आमचे मोठे काका.
माझ्या सकट काढला.
या की तिकडे या,
नको. नाही, इकडे निघता की.
इकडे या. असं लाईनीत थांबा, सगळे मिळून थांबा आपण इथं. दादा आहेत ना, दादा व्हिडिओ बघतात, मग त्यांना सगळ्यांना मग त्यांना सगळ्यांना बघायचं असतं, म्हणून मी सगळ्यांना व्हिडिओ मध्ये घेते असं.
बरं झालं घेतलं ते.
काय योग म्हणायचा आजचा माहीत नाही. येताना व्हिडिओमध्ये म्हटले होते की माझी आणि दादांची भेटच नाही झाली, पण ही अशी भेट होईल हे कधी असं वाटलं नव्हतं. कधी म्हणजे माझ्या मनात काय, माझ्या ध्यानात पण आलं नव्हतं की मला माझी आणि त्यांची अशी भेट होईल. तर लिटरली मी, मला बोलताच येत नाही, लिटरली मी गावावर म्हणजे आमच्या यात्रा केली, दर्शन घेतलं आणि आम्ही नेहमी आमच्या नेहमीच्या मार्गाने म्हणजे सोळशी मार्गाने जातो. पण यावेळेस माझी इच्छा नव्हती म्हणून मी पप्पांना म्हटलं नको तिकडून जायला. तिकडून फलटणमध्ये आलो. फलटणमध्ये आलो तर दादाचं आणि माझी भेट झाली. दादा डॅडींना बोलला की तुम्ही ह्या मार्गे नका जाऊ, नेहमी जाता वीर धरणाच्या इकडून, तुम्ही जेजुरी मार्गे जावा. आता लांबचा पल्ला होता म्हणून थोडं पप्पा पण म्हटलं की अरे बापरे फिरून जायचं, तरी आम्ही निघालो. आणि इथे एक ढाबा आहे फेमस, माऊली ढाबा, सगळ्यांनाच माहिती आहे. मग म्हटलं जेवणाचं काय करायचं, तर तिथे जेवूयात म्हणलं. आणि इतक्या म्हणजे काय म्हणतात, जेव सकाळपासून काही खाल्लं नाही म्हणून उत्साहाने इथे जेवणासाठी आलो. आणि इथं आल्यावरती बघते तर काय दादांच्या अस्थी. म्हणजे की मला सुधरतच नव्हतं की मी फक्त व्हिडिओमध्ये एवढंच बोललो होतं की मला दादांना भेटायची इच्छा होती, पण हे जे अस्थी होतं ना ते बघून मला लय वाईट वाटलं.
त्यांच्या अस्थी सगळ्या गावातून हे करतायत ना, ट्रक तो
हा, आणि त्यांच्या अस्थी ज्या आहेत ना, तो ट्रक जो आहे ना तो सगळ्या गावात नेतात ते, सगळ्यांना दर्शनासाठी ठेवतात ते. म्हणजे दादा खरंच तुम्ही कामाचा माणूस होता. आज जे माझा व्लॉग बघतात ते त्यांना पण कळणार आहे. तुम्ही सुद्धा सगळ्यांनी दर्शन घ्या दादांचं, एवढंच मी म्हणेल.
दादांची आणि माझी ही आज भेट होणारच होती. हे काय म्हणतात, ठरलं होतं, म्हणजे होणारच होती, हे ठरलंच होतं. म्हणूनच आज माझी आणि दादांची भेट झाली. कारण की अक्षरशः ह्या रस्त्याने आम्ही कधीच येत नाही माहिती का, कधीच म्हणजे कधीच, म्हणजे क्वचित एखादा दिवस होत असेल की आम्ही आलोय, पण असं पण क्वचित पण नाही होत माहितीये का. म्हणजे की आज मी जेजुरीलाच येऊन कितीतरी दिवस झाले. काय म्हणायचं काय माहिती, म्हणजे की दादा हे प्रत्येकाशी जोडले गेलेत हे तुम्हाला सगळ्यांना आता कळून जाणार की दादा जरी आपल्यात नसले ना तरी ते स्वतः परत आपल्याकडे येऊन आपल्याला भेटतात ते, आणि आज आपल्याला त्यांचं दर्शन भेटतंय.
त्याला मरण नाही काय. ते सीएनजी आला म्हणून जुळलं, नाही तसं पंपाला काही एवढं हे नव्हतं.
हम्म. खूप दिवसांनंतर मी इकडे आले आहे सासवडला, बोपगाव. अ, आमचे हे बापू, आम्ही नेहमी येतो इकडे. पहिलं <laughs> पेरूची बाग, परत डाळिंबाची बाग होती. आता तुम्ही म्हणाल ना एक शेतकरी तू आता झालेले यशस्वी उद्योजक आहेत. आता मी ज्या पेट्रोल पंपावरती थांबले तो हा आमचा बापूंचा आहे. <laughs> बापू सांगा जरा थोडक्यात तुमचा संघर्ष सांगा की थोडक्यात. आता कसं सांगत होते, बोला नॉर्मल कसे बोलता तसंच बोला.
शेती करून जे सी पी उद्योगात हे शे हे झालं.
हम्म.
हळूहळू धंदा हे करता करता पंपाकडे हे झालं.
हम्म. म्हणजे आधी शेती करायचे बापू, अं, लिट- म्हणजे की लिटरली मी आजारी असू दे, कोणी आजारी असू दे, बापू एक कॅरेट घेऊन मार्केट यार्डला यायचे, एक कॅरेट पाठवून द्यायचे, जावा डाळिंब घेऊन, जावा आंबे घेऊन, जावा वाटाणे घेऊन.
परत
आत्ता पप्पांचं येणं कमी झालं इकडे. पप्पा ज्या कंपनीमध्ये काम करतात त्यावेळेस बापूंकडे किती मशीन होत्या बापू जेसीबीच्या?
अन दोन जे सी पीच्या होत्या, पोकलेन दोन होता.
हा, दोन दोन होते. मग ते पप्पांचं सारखं येणं असायचं. आणि म्हणजे आमचं हे रिलेशन आहे ना, म्हणजे काय असं ना, हा नातेवाईक नाही आम्ही.
घरगुती रिलेशन असल्यागतच.
म्हणजे आमचं कसं, पप्पा अं, त्यांच्याकडे कामाला जायचे मशीन रिपेअर करायला त्यांचे, आणि त्याच्यानंतर हे आमचे संबंध झाले आणि ते इतके चांगले झालेत की म्हणजे आता एकदम घरातले, एकदम घरातले संबंध आहे. मी जेव्हा व्लॉग पण करत नव्हते ना त्यावेळेस, जर काय म्हणजे जेव्हा व्लॉग नव्हते ना करत मी, एक एकदा टाकलाय मी पेरूच्या बागेचा व्लॉग पण त्यांच्या, पण जेव्हा मी व्लॉग करत नव्हते, मी लहान होते त्यावेळेस, अक्षरशः घरामध्ये ना तू त्यांचं घर बघचाल ना तर येडं हसायला, एवढं भारी घर आहे बापूंचं. म्हणजे काय असं मोठा काय महाल बंगला बिंगला नाहीये, कौलारूच छान घर आहे.
आपलं साधंच घर आहे कौलारू जुन्या पद्धतीचं.
हा, पण लय मस्त, पण लय मस्त आहे, लय मस्त आहे. म्हणजे बघा मान. आणि अं, बापू तुमचं शिक्षण सांगा हो जरा.
शिक्षण काय दहावीच झालंय.
बापूंचं शिक्षण फक्त दहावी झालंय ना, आज एवढं मोठं साम्राज्य त्यांनी उभं केलंय.
दहावी.
म्हणजे तुमचं काय म्हणतात, तुमचं शिक्षण असूनच नुसतं चालत नाही, त्याबरोबर डोकं असणं, तुम्ही किती वापरताय ते बी महत्वाचं आहे.
किगाला तर दादांना मी फोन नाही केलेला, डायरेक्ट आली घे ना.
Thank you so much.
आता मी आली आहे किगामध्ये एवढ्या रात्री. जेव्हा हा व्हिडिओ दादा बघतील ना तेव्हा खरंच म्हणतील हॅट्स ऑफ आहे सायली मी तुला. <laughs> आता किगामध्ये आली आहे. म्हणजे मी आज लिटरली एवढी फिरते ना, मला काय कळेना आज काय नेमकं माझा दिवस काय आहे. आणि मी तुम्हाला आई डॅडींची, आई डॅडींचं सांगते. आई डॅ आईने तरी खाल्लं पहिलं आईस्क्रीम, डॅडींनी नव्हतं खाल्लं. आता डॅडींची रिॲक्शन तुम्हाला सांगते काय.
नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी खूप आहे हो.
खरंच आवडलं तुम्हाला? <laughs> आई तुला?
मी पहिलं पण ट्राय केलं, त्यामुळे मला खूपच आवडले.
हा हा, त्यामुळे तिने परत तोच फ्लेवर रिपीट केला. तो म्हणजे कुठला ग? मस्क मेलन. हा, आणि डॅडींनी मँगो घेतलाय आणि मी तिकडचं बेल्जियम वॅफले घेतलंय. Thank you so much दादा. आल्याला मला दादाने ओळखलं आणि माझ्यासाठी छानसं असं बेल्जियन वॅफले तयार करून दिलेलं आहे. आणि हा पण दादा आपल्याच सातारकडचा आहे, पाटण जायला. त्याने छानसं असं सांगितलं लगेच आल्या आल्या. तर मला खूप भारी वाटलं दादा आल्या आल्याच. <laughs>
Thank you. आम्हाला उलट भारी वाटलं की तुम्ही इथं आला, तर तुम्हाला बघून आम्ही सरप्राईज झालो होतो की इकडे कसं.
अरे येत असते मी, फक्त आत्ता माझी फर्स्ट टाइम इथे येण्याची. म्हणजे इकडं मी सासवडमध्ये फिरत असते, पण असं नाही का कामाच्या नादात पटकन निघून जाणे.